नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ओपनमधून मराठा जे कॅन्डिडेट आहे या मराठा कॅन्डिडेटसाठी S E B C certificate लागू आहे. या S E B C certificate संदर्भात पाठीमागे पण भरपूर सारे व्हिडिओ मी घेतले, ते एकदा बघून घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की S E B C संदर्भात अठ्ठावीस जुलैला आलेला हा नवीन जी आर काय सांगतो. मग S E B C certificate म्हणजेच त्याला आपण म्हणूया कास्ट सर्टिफिकेट काढलं तर याच्या व्यतिरिक्त अजून काही डॉक्युमेंट लागतात का? सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, हे सगळं मी तुम्हाला सांगतो हे डॉक्युमेंट कुणाला लागू आहे, कधीच काढावं लागतं आणि कोणकोणते डॉक्युमेंट लागतात. थोडक्यात हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर काही प्रश्नांची उत्तरं पण मी तुम्हाला देणार आहे, पण तत्पूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं येणाऱ्या या सरळ सेवा एक्झाम बघा, तलाठीची जाहिरात येणार आहे, मनपाच्या जाहिराती अपकमिंग आहे, नगर परिषदची जाहिरात अपकमिंग आहे, वन विभाग आहे, आरोग्य विभाग आहे, कृषी विभाग आणि आदिवासी विभागाच्या जाहिराती आहे. यांच्यासाठी जी सरळ सेवेची एक्झाम होते ज्यामध्ये मेजर तुम्हाला चार सब्जेक्ट असतात, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान. या संदर्भातली लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आपली आता चालू झालेली आहे. ह्या बॅचची फी तुम्हाला फक्त आणि फक्त एकोणीसशे नव्याण्णव प्लस जी एस टी आहे. तुम्ही ही बॅच लाईव्ह पण बघू शकता, रेकॉर्ड झालेले व्हिडिओसुद्धा एका वर्षापर्यंत व्हॅलिड असणार आहे. यामध्ये तुम्हाला अनलिमिटेड व्ह्यू आहे, टॉपिकनुसार विषयानुसार तीनशे टेस्ट विथ ॲनालिसिस आहे, प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण आहे, टेस्ट सिरीज तुम्हाला स्कोर कार्ड सहित बघता येणार आहे. सो लगेच तुम्ही जॉईन करू शकता या बॅचला. आता मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी सर्वात शेवटी मी तुम्हाला काही प्रश्नांची उत्तरं पण सांगणार आहे. जसं की हे एस ई बी सीचे डॉक्युमेंट आहे, हे सर्टिफिकेट ज्याला आपण कास्ट सर्टिफिकेट म्हणतो, हे एकदाच काढावं लागतं का? दुसरं, नॉन क्रिमिनल व्हॅलिडिटी किती असते? आता नॉन क्रिमिनल काढावं लागतं का? उत्पन्नाचा दाखला चालतो का? नॉन क्रिमिनलची व्हॅलिडिटी काय असते आणि कागदपत्रे कुणाच्या नावाने हवंय आणि फॉर्म भरताना ही डॉक्युमेंट लागणार आहेत का? सो शेवटपर्यंत बघा, याची उत्तरसुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आता जे आलेलं जे जी आर आहे बघा, अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसचा हा नवीन आलेला जी आर आहे. ह्या जी आरमध्ये एस ई बी सीच्या उमेदवारांना एस ई बी सीच्या उमेदवारांना इथे जी आर दिलेला आहे. यामध्ये Non Creamy Layer प्रमाणपत्र बंधनकारक करण्याबाबतचा हा जी आर आहे. सामान्य प्रशासन विभागाकडनं हा जी आर आहे. यामध्ये त्यांनी प्रस्तावना सांगितलेली आहे. प्रस्तावनेमध्ये सांगितल्याप्रमाणे एस ई बी सी आरक्षण अधिनियम दोन हजार चोवीस हा लागू करण्यात आलेला आहे आणि ज्या अंतर्गत दहा टक्के आरक्षण एस ई बी सीच्या उमेदवारांना मिळणार आहे. आता साधा प्रश्न मी तुम्हाला सांगतो बघा, हे कुणासाठी? तर ओपन कॅटेगरीमध्ये जे उमेदवार येतात त्यातले मराठा, याच्यामध्ये मुस्लिम पण येतात, यामध्ये ब्राह्मण पण येतात, वेगवेगळी कॅटेगरी आहे, त्यापैकी मराठा उमेदवारांसाठीच फक्त हे एस ई बी सी लागू आहे आणि ज्याच्यामध्ये तुम्हाला दहा टक्के आरक्षण देण्यात येतं. इथून पाठीमागे फक्त एस ई बी सी काढलं जायचं आणि ते एक वर्षच व्हॅलिड असायचं, परत तुम्हाला दरवर्षी काढावं लागायचं. मात्र इथून पुढे आता असं करायची गरज नाही आहे. इथून पुढे तुम्हाला आता एस ई बी सी एकदाच काढायचं आहे, ज्याला आपण कास्ट सर्टिफिकेट म्हणून नाव देणार आणि त्या कास्ट सर्टिफिकेटला कंटिन्यू तुम्ही लाईफ टाईम वापरू शकतात, पण त्याच्या जोडीला तुम्हाला मात्र आता Non Creamy Layer लागणार आहे. पूर्वी उत्पन्नाचा दाखला फक्त लागायचा, पण आता जात प्रमाणपत्र आणि Non Creamy Layer असं दोन्हीही तुम्हाला लागणार आहे. आता जात प्रमाणपत्र एकदाच काढण्याची प्रोसेस आहे, ते लाईफ टाईम वापरू शकता. मात्र Non Creamy Layer जे आहे हे व्हॅलिडिटी असते. तुम्ही जर Non Creamy Layer बघितलं असेल तर त्याच्या व्हॅलिडिटी असते, नसेल तर मी तुम्हाला सांगतो ती व्हॅलिडिटी कशी काउंट केली जाते. त्यानंतर प्रस्तावनेमध्ये अजून एक मुद्दा त्यांनी सांगितला की पूर्वी उत्पन्नाचा दाखला लागू केला होता, पण ही अट रद्द अट आता रद्द करण्यात आली असून आता Non Creamy Layer प्रमाणपत्र तुम्हाला सादर करावे लागणार आहे. आणि तशा सूचना सुद्धा त्यांनी काय संबंधित डिपार्टमेंटला निर्गमित केलेल्या आहे. सो तुम्हाला आता Non Creamy Layer मिळत नव्हतं इथून मागे, आता मिळायला लागणार आहे. सो हा एक जी आर तुम्ही त्यांना दाखवू शकता. ह्या जी आरची पी डी एफ तुम्हाला टेलिग्रामला आम्ही टाकलेली आहे किंवा आमच्या टीमला कॉल करा, तुम्हाला ती पी डी एफ पाठवून देतील किंवा कमेंटमध्ये टाका, तुम्ही तुम्हाला पाठवून देतील. आता यामध्ये बघा, पहिला शासन परिपत्रकाचा निर्णय काय आहे तर एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस अन्वये Non Creamy Layer प्रमाणपत्र सादर करण्याबाबत केलेली सुधारणा राज्यातील सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्गातील उमेदवारांना लागू करण्यात आली आहे. म्हणजे लागू ह्या निर्णयानुसार लागू करण्यात आलेली आहे. मात्र ही चोवीस पंचवीस ह्या वर्षाला सुद्धा शैक्षणिक वर्षाला पण लागू आहे. तुम्ही जर शैक्षणिक वर्षामध्ये कुठे ॲडमिशन घेतलं असेल आणि तुम्हाला कॅटेगरीनुसार इथे फीमध्ये सवलत असेल तर ती सवलत तुम्ही चोवीस पंचवीसच्या ॲडमिशनच्या अगेन्स्ट घेऊ शकता. मात्र त्याच्या अगोदर जर कोणी असं ॲडमिशन घेतलं असेल तर त्यांना मात्र इथे अनुज्ञेय राहणार नाही. परीक्षा शुल्क आणि जी शिक्षण शुल्क आहे ती भरली असेल, पण निर्णय लागू झाल्याच्या अगोदर जर तुम्ही केला असेल तर त्यांना मात्र लागू नसणार आहे. या संदर्भातला हा जी आर आहे आणि तुम्ही बघू शकता महाडीबीटी प्रणालीवरती मॅपिंग केलेले जेवढेही कोर्सेस आहे, अभ्यासक्रम आहे, सगळ्यांसाठी हा लागू असणार आहे. आता यानुसार आपण जर बघितलं तर हे सर्टिफिकेट आता इथून पुढे बघा, ज्याला आपण कास्ट सर्टिफिकेट म्हणतो, कास्ट सर्टिफिकेट म्हणतो, हे आता एकदाच काढावं लागणार का? त्याचं उत्तर आहे येस, तुम्हाला एकदाच काढायचं आहे. दुसरं, नॉन क्रिमिनल व्हॅलिडिटी किती असते? तर नॉन क्रिमिनल तीन प्रकारचे असतं. तुम्ही तीन इयर, वन टू इयर आणि वन इयर ह्या उत्पन्नाच्या दाखल्यावरती उत्पन्नाच्या दाखल्यावरतीच ते काढावं जातं. उत्पन्नाचा दाखला दाखवून काढावं लागतं. तीन वर्षाच्या उत्पन्नाच्या दाखल्याच्या अगेन्स्ट जर Non Creamy Layer काढलं तुम्ही तर ते तीन वर्ष व्हॅलिड असतं. दोन वर्षाचं काढलं दोन वर्ष व्हॅलिड असतं. एक वर्षाचं काढलं तर एक वर्षाचं व्हॅलिड असतं. व्हॅलिडिटी डेट तुम्ही कधीही काढा, याची व्हॅलिडिटी जी असते ती कधीपर्यंत असतं? तर व्हॅलिड असतं एकतीस मार्चपर्यंत. तुम्ही कधी काढा, मी आत्ता जरी काढलं एक वर्षाच्या उत्पन्नाच्या आधारे तर हे कधीपर्यंत व्हॅलिड असेल? तर एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंतच व्हॅलिड असेल. दोन वर्षाचं काढलं तर एकतीस मार्च दोन हजार सत्तावीसपर्यंत व्हॅलिड आहे आणि तीन वर्षाचं काढलं तर दोन हजार अठ्ठावीसपर्यंत एकतीस मार्चपर्यंत व्हॅलिड असणार आहे. सो त्या अनुषंगाने लक्षात घ्या, तुमच्याकडे असताना नॉन क्रिमिनलची व्हॅलिडिटी चेक करून घ्या. दुसरं, कागदपत्रे कुणाच्या नावाने हवे? तर कागदपत्र हे वडिलांच्याच नावाने हवे. म्हणजे एखाद्या मुलीचं लग्न झालं, ती जर तिकडे माहेरी गेली, सासरी गेली असेल, साहजिक आहे हजबंडचं नाव लागणार आहे. पण तिला जर एस सी बी सीमधून फॉर्म भरायचा असेल तर तिला मात्र डॉक्युमेंट हे वडिलांच्या नावाचंच काढावं लागणार, हे पण लक्षात घ्या. दुसरा मुद्दा, जर एखादा मुलगा असेल तर त्याने सुद्धा त्याचं नाव आणि वडिलांचं नाव म्हणजे असंच काढायचं आहे तुम्हाला. जसं की माझं नाव, एखाद्या विद्यार्थ्याचं नाव ए बी सी आहे, ए त्याचं नाव आहे, बी वडिलांचं नाव हे आडनाव आहे, तर त्याला ए बी सी नावानेच काढायचं आहे, लक्षात घ्या. म्हणजे वडिलांच्या नावाने म्हणजे याचा अर्थ असं नाही वडील आजोबा त्यांचं आडनाव असं नाही, तुमच्याच नावाने फक्त वडील असणार मध्ये वडील लावायचे आहेत. किंवा मुलगी असेल तर तिला सुद्धा वडिलांच्या नावाने काढायचं आहे. फॉर्म भरताना लागतात का तरी? यस, हे डॉक्युमेंट फॉर्म भरताना लागतात. सो जे विद्यार्थी मराठा कॅन्डिडेट आहे आणि एस सी बी सीमधनं बिलॉंग करत करत असतील त्यांनी लगेच डॉक्युमेंट काढून घ्या. कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनल दोघंही काढून घ्या. अजून एक मुद्दा, सर तुम्ही सांगतात काढून घ्या काढून घ्या, पण आत्ता का काढावं? कारण अपकमिंग एक्झाम आहे, मनपा, तलाठी भरती, नगर परिषद भरती जाहिरात येणार आहे. सो फॉर्म भरतानाच ही डॉक्युमेंट लागतात, सो आत्ताच काढून घ्या. आता ही डॉक्युमेंट काढत असताना काही अडचण आली तर हा जी आर तुम्ही त्यांना दाखवू शकता आणि डॉक्युमेंट काढून घेऊ शकतात. सो याबद्दल तुमच्या मनात अजून काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, त्याचे उत्तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की देईल. आता एस सी बी सी प्रमाणपत्र काढलं तर फायदा काय होणार आहे? तर याचा फायदा याचा फायदा बघा, नंबर वन तुम्हाला फायदा मी तुम्हाला सांगतो. याचा फायदा काय होणार आहे बघा, याचा फायदा होणार आहे पहिला तुम्हाला एज लिमिट मिळणार आहे. बघा जसं की तुम्ही सर्वसाधारण एक्झाम बघतात एकोणावीसपासून अडोतीसपर्यंत ओपनसाठी असता, आणि जर तुम्ही एस सी बी सी काढलं तर वयाच्या त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्हाला हे वय वाढून मिळतं. दुसरा मुद्दा काय, फॉर्म फीमध्ये तुम्हाला सवलत मिळते. ओपनची फी जर ओपनची फी जर तुम्हाला हजार रुपये असेल हजार रुपये असेल तर कॅटेगरीच्या फीमध्ये तुम्हाला नऊशे रुपये, शंभर रुपये सवलत आहे. एम पी एस सीच्या फीमध्ये तर खूप जास्त आहे. फॉर एक्झाम्पल साडेचारशे एम पी एस सी असेल तर इथे तुम्हाला फक्त तीनशे रुपये असणार आहे कॅटेगरीनुसार. म्हणजे फीमध्ये पण तुम्हाला सवलत मिळते, एजमध्ये पण तुम्हाला सवलत मिळते. आणि तिसरा मुद्दा, तुम्हाला आरक्षण असेल म्हणून तुम्हाला काय आरक्षण मिळणार आहे दहा टक्के, म्हणजे दहा टक्के जागा तुम्हाला एक्स्ट्रा कॉम्पीट करायला मिळतात, जेणेकरून तुम्हाला ह्या दहा टक्के दहा टक्के जागांमध्ये कॉम्पीट करणारे विद्यार्थी कमी असतात. सो हे तीन बेनिफिट तुम्हाला मिळणार आहे. असाच पद्धतीने तुम्हाला जर हे बेनिफिट घ्यायचं असेल तर आत्ताच लगेच तुम्ही डॉक्युमेंट काढून ठेवा. आणि विशेष म्हणजे अपकमिंग येणाऱ्या जाहिरातीसाठी तुम्हाला तयारी करायची असेल तर इग्नाइट अकॅडमीची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच, ह्या सगळ्या बॅचेस, ह्या सगळ्या एक्झामसाठी मराठी, इंग्लिश, मॅथ, रिझनिंग आणि सामान्य ज्ञान हे तुम्हाला इथे कव्हर केलं जाणार आहे. एक वर्ष व्हॅलिडिटी फी फक्त एकोणीसशे नव्याण्णव plus G S T. Batch join करण्यासाठी आत्ताच ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकशे सोळा ह्या नंबरवरती कॉल करा. अजून काही मनात प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक मात्र नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, कारण पुढची अपडेट तुम्हाला याच चॅनलवरती मिळणार आहे. धन्यवाद.